मित्रांनो, तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. नमस्कार, तुमचं kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत तुळजापूर देवीच्या दर्शनाला. तर देवीबद्दलचा इतिहास मी तुम्हाला जास्त सांगणार नाही, कारण आपल्या देवीचा इतिहास विश्वविख्यात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग. नमस्कार मंडळी, मी आणि मनाली तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आम्ही अक्कलकोटवरून तुळजापूरच्या बसमध्ये बसलो आणि तुळजापूरला पोहोचलो. तर आम्ही देवीच्या दर्शनाला आलो होतो. तुम्हाला देवीबद्दलचा फार इतिहास मी तुम्हाला सांगणार नाही, कारण आपल्या भवानी मातेचा इतिहास जगजाहीर आहे. तर खूप सारे भक्तगण आपल्या मातेच्या दर्शनाला आले होते आणि त्यात आम्ही सुद्धा होतो. समोरच आपण पाहतोय ते छत्रपती राजे शहाजी महाद्वार आहे आणि तिथून आपल्याला आतमध्ये जायचं होतं. आपण आतमध्ये आल्यावरती पुन्हा एकदा गडकिल्ल्यांसारख्या संपूर्ण भिंती आपल्याला दगडांच्या पाहायला मिळाल्या आणि खूप सारे भाविक दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळाले. तसेच आतमध्ये येण्यासाठी जसा द्वार आहे तसा बाहेर जाण्यासाठी राजमाता जिजाऊ द्वार आहे. तर या सगळ्याची व्हिडिओ घेऊन आम्ही पुढे निघालो. मनालीला सांगितलं की तू पुढे हो, मी मागून मागून येता येता व्हिडिओ करतो. आणि मग आम्ही पोचलो मातेच्या दर्शनाला आणि आतमध्ये जात असताना खूप सारी गर्दी होती, त्याच्यामुळे मग आपल्याला व्यवस्थित व्हिडिओ करता नाही आल्या. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न केलेले आहेत. तुम्हाला कशा वाटतात व्हिडिओ हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. मंदिराचं द्वार जय भवानी द्वार, त्याच्या लेफ्ट साईडला सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. उजव्या सोंडेचा गणपती येथे आपल्याला पाहायला मिळतो. आपण दर्शन घेतलं की आपल्याला पुढे मग आतमध्ये जायचं होतं. तुळजाभवानी मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी असून छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत. नाव तुळजाभवानी मंदिर, निर्माता महामंडलेश्वर मारडदेव क कदम, जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराज, देवता तुळजाभवानी, वास्तुकला हेमाडपंथी, स्थान तुळजापूर धाराशिव महाराष्ट्र. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तु तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांचे आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला असा दावा केला जातो.
मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्व हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वांना जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काटी येथे इसवी सन तेराशे सत्त्याण्णव सालच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार एकशे त्रेपन्न पाळीकर भोपे कुडाळकडे आहेत. आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो, देवीचं दर्शन घेतलं, पण खूप रांग होती. मग आम्ही मुखदर्शन म्हणून एक दुसरा प्रवेशद्वार आहे, तर मग आम्ही तिकडून गेलो आणि तिकडून देवीचं दर्शन घेतलं. मग बाहेर आलो. फोटो काढायला आतमध्ये अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण आतमध्ये काहीच व्हिडिओ किंवा फोटो काढलेले नाही आहेत. बाहेर आलो आणि मंदिराची थोडीफार व्हिडिओ केली. बाहेर खूप भक्तगण होते, देवाची आराधना चालली होती, प्रसन्न वातावरण होतं आणि या वातावरणात आम्ही देवीचं दर्शन घेऊन आता आपल्याला दुसऱ्या प्रवासाला जायचं होतं. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास तुमची रजा घेतो. जय भवानी, जय शिवराय.